नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी पुत्र या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशे शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की आमच्या बागेमध्ये शेवग्याच्या बागेमध्ये मधमाशी येत नाही, तर त्याच्यासाठी आपण कोणता उपाय करू शकतो? तर शेतकरी मित्रांनो, मधमाशी येण्याचं न कारण आता सध्या मधमाशांची थोडी कमी भासत आहे, मधमाशांची संख्या थोडी कमी होत आहे. त्याच्यामुळं मधमाशी म महत्त्वाची आहे आपल्यासाठी, सेटिंगसाठी. आपल्या बागेला फुलांची संख्या किती पण असू द्या, पण मधमाशी जर नसेल तर सेटिंग होत नाही. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण मधमाशी आपल्या बागेमध्ये कशी बोलू शकतो आणि सेटिंग जास्त होण्यासाठी आपण काय करू शकतो, तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मधमाशी जेव्हा आपल्या झाडाला फुलांची संख्या सत्तर ते ऐंशी टक्के येते, त्यानंतर आपण रासायनिक जे स्प्रे असतात केमिकलचे, ते थोडं टाळणं महत्त्वाचं असतं. काय होतं, आपण जास्त हायटॉक्झिक जे केमिकल फवारणी करतो त्यामुळं मधमाशी आपल्या प्लॉटमध्ये येत नाही. त्यामुळं सेटी ज्यावेळेस आपलं हे राहतं, फुलांची संख्या जास्त येते, त्यावेळेस शक्यतो केमिकलचा स्प्रे टाळणं महत्त्वाचं असतं. तर शेतकरी मित्रांनो, मधमाशी आपल्या प्लॉटमध्ये येण्यासाठी आपण गूळ, ताक आणि विलायची याची फवारणी करू शकतो. तर याचं प्रमाण आपण एक किलो गूळ घ्यायचा, एक ते दोन किलो गूळ घ्यायचा, त्याच्यानंतर एक विलायची घ्यायची, एक दहा पंधरा विलायच्या घ्यायच्या आणि ताक एक एक लिटर जरी घेतलं तरी चालेल. हे आपण मिश्रण करायचं चांगलं एकत्र करून, एक दिवस रात्रभर ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी आपल्या बागेला याची फवारणी करायची. याच्यामुळं आपल्याला चांगला असा रिझल्ट भेटतो. शेतकरी मित्रांनो, मी माझ्या बागेला ती फवारणी केली होती. त्यानंतर मधमाशांची संख्या मला जास्त बागेमध्ये मधमाशा ज्या दिसतात. त्यामुळे तुम्हालाही मधमाशांचा जर प्रॉब्लेम येत असेल, येत नसेल मधमाशा, तर तुम्ही ती फवारणी करून पहा एकदा, तुम्हाला चांगला असा रिझल्ट येईल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.